पालघर जिल्ह्यातील विरार पश्चिम या ठिकाणी दीपा दिगंबर मोरे या त्यांचा नवरा दिगंबर मोरे, मुलगी सुनीता आणि मुलगा संदेश यांच्यासह गेल्या 6 महिन्यापासून भाडेतत्वावर राहायला आहेत. त्यांचा नवरा एका कंपनीत ड्रायव्हर म्हणून नोकरीला आहे. यातून मिळणाऱ्या उत्पन्नावर त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो. त्यांच्या मुलीचे लग्न झाले असून ती तिच्या सासरी संसार करत आहे. दीपा यांचे वडील अरविंद काशीनाथ रायकर यांचे निधन झाले असून दीपाची आई आशा अरविंद रायकर ही कामगार हॉस्पिटल उल्हासनगर या ठिकाणाहून सेवानिवृत्त झाली होती. दीपाची आई सध्या डोंबिवली शास्त्रीनगर येथे फ्लॅटमध्ये राहत होती. दीपाचा आणि त्यांची आई आशाचा फोनद्वारे नेहमीच संपर्क होत होता. दोघी रोजच बोलत असत आणि खोली खुशाली विचारत असल्यामुळे त्यांना त्या जवळच राहत असल्यासारखे वाटत होते. शुक्रवार दिनांक 14 जून 2024 रोजी सकाळी 5 वाजता नेहमीप्रमाणे दीपा या उठल्या होत्या. त्या जेवणाचा डब्बा बनवत असतानाच 6:30 ते 6:45 वाजण्याच्या सुमारास त्यांच्या मोबाईलवर आईच्या मोबाईलवरून कॉल आला. इतक्या सकाळी आईचा कॉल आल्याने त्यांनी तो पटकन उचलला, पण तिकडून त्यांची आई नाही तर दुसरीच कुणीतरी बोलत होते. त्यांनी सांगितले, मी शेजारी राहणारी रश्मी नावाची महिला असून तुमची आई घरात बेडवर पडलेली आहे, तिच्या नाकातोंडावर रक्त साचले आहे, तर तुम्ही ताबडतोब निघून या. हे ऐकताच दीपा खूप घाबरून गेल्या. ताबडतोब त्या नवरा, मुलगा, मुलगी व जावई यांच्यासह घरातून बाहेर पडल्या. ते ताबडतोब डोंबिवली येथे सकाळी 11 वाजेपर्यंत पोहोचले. इकडे कुणीतरी दक्ष नागरिकाने विष्णुनगर पोलीस ठाण्यात फोन करून या घटनेची माहिती पोलिसांना दिली होती. पोलीस निरीक्षक संजय पवार हे पोलीस पथकासह घटनास्थळी पोहोचले होते. त्यांनी घटनास्थळाची व जखमी महिलेच्या देहाची पाहणी केली असता त्या ठिकाणी पोलिसांना वृद्ध महिलेजवळ तिच्या बेडच्या बाजूला ती जमिनीवर डाव्या अंगावर पडलेली दिसली. तिच्या तोंडावर रक्त साचलेले दिसले, तसेच तिच्या पायालगत नाडी पडलेली दिसली. तिच्या गळ्याभोवती टावेल गुंडाळलेला होता. पोलिसांनी तात्काळ घरात पडलेल्या आशा यांना उचलून ॲम्ब्युलन्समध्ये टाकले. त्यांना शास्त्रीनगर रुग्णालयात डोंबिवली येथे उपचारासाठी घेऊन गेले असता डॉक्टरांनी त्यांना तपासून मयत घोषित केले. विष्णुनगर पोलिसांना घटनास्थळी कुठलाही पुरावा वा धागादोरा आढळून आला नव्हता. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी आशा यांचा मृत्यू गळा आवळल्याने झाल्याचे अहवालात नमूद केले होते. पोलिसांनी तिचा खून हा चोरीच्या उद्देशाने झाला असावा असा अंदाज काढला आणि त्या दृष्टीने तपास चालू केला होता. त्यांनी त्या इमारतीमध्ये येणाऱ्या जाणाऱ्या सर्वांच्याच नोंदी तसेच CCTV footage आणि आजूबाजूच्या बिल्डिंगजवळील CCTV footage तपासण्यास सुरुवात केली होती.
त्यावेळी त्या बिल्डिंगमधील एक तरुण पोलिसांना स्वतःहूनच मदत करताना आढळला आणि पोलिसांचा संशय त्याच्यावरच गेला. परंतु पोलिसांनी तसे त्याला कळून दिले नाही. त्या तरुणाला वाटत होते की पोलिसांचा आपल्यावर कोणत्याही प्रकारचा संशय नाही, परंतु तो तरुण मनातून खूप घाबरलेला होता. घटना घडून अवघे काही तासच झाले होते. पोलीस योग्य पद्धतीने तपास करत होते. फुटेजच्या माध्यमातून एक तरुण त्या महिलेच्या घरामध्ये जाताना व येताना दिसत होता आणि तोच तरुण पोलिसांना मदतही करत होता. पोलिसांनी त्या तरुणावर लक्ष केंद्रित केले, त्याचा मोबाईल नंबर घेतला आणि तो नंबर सर्चिंगसाठी टाकला. तो कुणाकोणाशी आणि काय काय बोलतो याचा तपास पोलिसांना करायचा होता. पोलिसांनी संशयावरून यश सतीश विचारे वय 27 याला चौकशीसाठी ताब्यात घेतले. मग मात्र तो गोंधळून गेला. त्याला पोलीस ठाण्यात आणल्यानंतर त्याच्याकडे आधीच चौकशी केली असता त्याने अधिक आढेवेढे न घेता गुन्हा कबूल केला. पोलीस सूत्रानुसार यश हा मुंबईतील एका कंपनीमध्ये कामाला आहे. त्याचा भाऊ एक अमेरिकेमध्ये नोकरीला आहे. यशचे अजून लग्न झाले नसून 6 महिन्यापूर्वी त्याला शेअर मार्केटचा छंद लागला होता. शेअर मार्केटमध्ये त्याचे 50 ते 60 हजार रुपये गेले होते. त्याच्यावर 60,000 रुपयाचे कर्ज झाले होते. त्याने ते व्याजाने घेतलेले होते आणि त्यांच्याकडून घेतले होते ते आता पैशासाठी त्याच्याकडे तगादा लावत होते. आता काय करावे हे त्याला काही सुचत नव्हते. त्याचे चित्त थाऱ्यावर नव्हते. त्या दिवशी त्याच्या बिल्डिंगमधून तो घरी जात होता तेव्हा त्याला त्या लिफ्टमध्ये एक वृद्ध महिला अर्थात आशा अरविंद रायकर या दिसल्या. त्यांच्या गळ्यात एक सोन्याची माळ व कर्णफुले होती. हे पाहून त्याला वाटले की हे कर्णफुले व माळ आपण घेतली तर आपले कर्ज फिटून जाईल. त्याच्या मनात हा विचार सुरू असतानाच लिफ्ट थांबली. त्यातून त्या महिला उतरल्या. त्या क्षणी त्याच्या पाठोपाठ यशही बाहेर आला. आशा त्यांच्या घराजवळ गेल्या असता त्यांच्या पाठोपाठ यश आला आणि म्हणाला, मला थोडे पाणी प्यायला देता का? तेव्हा त्या म्हणाल्या, ठीक आहे, ये घरामध्ये तुला पाणी देते. असे म्हणत त्या घरात गेल्या असता त्यांच्या पाठोपाठ यश घरात घुसला आणि त्याने पटकन दरवाजा बंद केला. त्यांच्या गळ्यात हात टाकून त्यांची सोन्याची माळ घ्यायचा त्याने प्रयत्न केला. अचानक उद्भवलेल्या त्या प्रकाराने त्या आरडाओरड करू लागल्या. त्याच्या आवाजाने आपले बिंग फुटेल या भीतीने त्याने आजूबाजूला नजर टाकली. एक नाडी त्याच्या नजरेस पडली. त्याने ती नाडी उचलली आणि आशा यांच्या गळ्याभोवती गुंडाळली. त्यांना खाली पाडले आणि तो नाडीने त्यांचा गळा आवळू लागला. थोड्याच वेळात आशा यांची झटपट थांबली. त्या शांत झाल्या. या झटपटीत त्यांच्या नाकातून व डोक्यातून जखमेमुळे रक्त वाहू लागले होते. यशने याचा काही विचार न करता त्यांच्या गळ्यातील सोन्याची माळ व कानातील फुले काढून घेतली. तो घरातून बाहेर पडला आणि दरवाजा बाहेरून ओढून कडी लावून पळून गेला. मयत आशा व संशयित आरोपी यश हे दोघे एकाच बिल्डिंगमध्ये राहत असल्याने आपल्यावर कुणी संशय घेणार नाही असे यशला वाटत होते. परंतु पोलिसांनी त्याला संशयावरून ताब्यात घेतले. विशेष म्हणजे त्याने घटना घडली त्या दिवशी कर्णफुले व माळ विकण्यासाठी त्याच्या एका मित्राला फोन करून बोलावले होते आणि त्याला सांगितले होते, मी माझ्या मित्राच्या आईचे दागिने आणले आहेत, हे विकून मला एका जणाचे पैसे द्यायचे आहेत. त्याने त्याच्या मित्राच्या ओळखीचा एक सोनार गाठला आणि त्या सोनाराला ते दागिने दिले. पण त्यातील कर्णफुले सोन्याची होती तर गळ्यात घातलेली माळ नकली असल्याचे स्पष्ट झाले आणि यशने डोक्यालाच हात मारून घेतला. परंतु तो आता काहीच करू शकत नव्हता. त्याच्या हातून गुन्हा घडला होता. तो त्या रात्री एका बिअर बारमध्ये जाऊन खूप दारू प्याला. रात्री 2:30 वाजता त्याने एका मित्राला फोन केला आणि म्हणाला, चल आपण दारू प्यायला जाऊ, कल हो सकता है की मुझे अंदर जाना पडेगा. त्याच्या बोलण्याचा उलगडा न झाल्याने त्याचा मित्र आला. त्यानंतर ते दोघेजण उल्हासनगर येथे दारू प्यायला गेले. पोलिसांनी त्याच्या मोबाईल रेकॉर्डवरून त्याने कुणाकुणाला कॉल केले या सर्वांना चौकशीसाठी बोलावले असता त्याच्या मित्राने सांगितले की आम्ही रात्री दारू प्यायला गेलो होतो, पण दारू पिण्या अगोदर यश म्हणाला होता की आज खूप दारू पिते है, कल हो सकता है की मुझे अंदर जाना पडेगा. या एका वाक्यावरूनच पोलिसांनी त्याला संशयावरून ताब्यात घेतले आणि एका खुनाचा गुन्हा उघड झाला. घटनास्थळाचा व मृतदेहाचा पंचनामा करत पोलिसांनी त्याच्यावर कलम 302 नुसार गुन्हा दाखल केला. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी kalam302 या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. तसेच आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.